नमस्कार मित्रांनो, मी Amit Kadam स्वागत करतो तुमचं माझ्या आनंद यती या यूट्यूब चॅनल.
ही आपली बोट आली.
आरमाराच्या इतिहासात कान्होजी आंग्रे नावाच्या नव्या युगाचा प्रारंभ झाला व खऱ्या अर्थाने मराठी आरमाराच्या विजयी रथाचे अश्व कोकणाच्या किनारपट्टीवर वेगाने दौडू लागले.
बघायला लागतो. पूर्ण तटबंदी सुवर्णदुर्गाची अजूनही शाबूत आहे.
किल्ल्याचा चोर दरवाजा जो समुद्राच्या साईड बाजूने निघतो. शिलाहारांच्या म्हणजे 8व्या 9व्या शतकापासून या गडाचा इतिहास सुरू होतो.
ही जी सपाटी केलेली आहे, दगड तासून गुळगुळीत केलेला आहे, तो कशासाठी केलेला आहे ते नक्की त्याचं प्रयोजन कळत नाही. आणि समजा जमिनीकडून हमला झाला तर ते तीन दुर्ग, गोवा दुर्ग, फतेहगड, कनकदुर्ग समोर आहेत आणि त्यांना सुवर्णदुर्गाकडून सगळा.
नमस्कार मित्रांनो, मी Amit Kadam स्वागत करतो तुमचं माझ्या आनंद यती या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणार आहोत ते दापोलीतील हर्णे बंदराजवळ समुद्रात असलेल्या ऐतिहासिक अशा सुवर्णदुर्ग या किल्ल्यावर. सुवर्णदुर्गला जाण्यासाठी आपल्याला सर्वात पहिले पोचावं लागतं ते दापोलीला. दापोली हे रत्नागिरी जिल्ह्यात येतं, खेडजवळ. खेडवरनं किंवा महाडवरनं दापोलीला येण्यासाठी गाड्या आहेत. दापोलीवरनं आपल्याला पोचावं लागतं ते हर्णे बंदराजवळ. हर्णे बंदरावरनं आपल्याला शेअरिंगमध्ये बोटी मिळतात दापोली सुवर्णदुर्गावर जाण्यासाठी.
हा इथे हरणेचा समोर बीच, ते मच्छीचा लिलाव होतो सगळा. हरणेचा समुद्र किनारा आणि इथून समोरून जी माणसं तिथे उभी आहेत तिथून आपल्याला बोटी मिळतात सुवर्णदुर्गाला जायला. जेट्टीच्या पाठीमागे तो कनकदुर्ग आहे, त्याची थोडीशी तटबंदी आपल्याला या साईडला दिसते. तो आता फक्त याच्यावर काही अवशेष नाही आहेत, एक बुरुज आहे, थोडीशी तटबंदी आहे, दोन तीन पाण्याच्या टाक्या आहेत आणि आता त्याच्यावर लाईट हाऊस आहे, बाकी तर काहीच अवशेष त्याचे राहिलेले नाही आहेत. इथे थोडीशी तटबंदी आपण बघू शकतो, इथे त्या झाडांच्या मध्ये, झाडीच्या मध्ये लपलेले इथे आहे थोडीशी. ही आपली बोट आली.
हर्णे हे तसं प्राचीन बंदर. या बंदराच्या रक्षणासाठी वेगवेगळ्या राजवटीत येथे दुर्ग चौकडी बांधण्यात आली. त्यापैकी समुद्रातील बेटावर बांधण्यात आलेला सुवर्णदुर्ग मुख्य किल्ला व त्याचे रक्षण करण्यासाठी बांधण्यात आलेले उपदुर्ग कनकदुर्ग, गोवा किल्ला, फतेहगड हे होत. तीन दुर्ग आपण बोटीतनं प्रवास करत असताना आपल्याला उजवीकडे दिसतात. स्वराज्याच्या सीमा जेव्हा समुद्राला येऊन मिळाल्या तेव्हा शिवाजी महाराजांनी आरमाराचं महत्त्व ओळखलं होतं आणि म्हणूनच महाराजांनी सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, पद्मदुर्ग आणि सुवर्णदुर्ग अशा सागरी किल्ल्यांची एक साखळीच उभी करायला सुरुवात केली.
शिलाहारांच्या म्हणजे 8व्या 9व्या शतकापासून या गडाचा इतिहास सुरू होतो. पुढे इसवी सन 1660 मध्ये हा गड आदिलशहाकडून शिवरायांनी जिंकून घेतला. राजाच्या ताब्यात हा गड आल्यावर त्यांनी त्यांची दुरुस्ती करून यास बळकटी आणली. इसवी सन 1671च्या एका पत्रात शिवरायांनी या गडाच्या डागडुजीसाठी 10,000 होन बाजूस काढून ठेवले होते. पुढे कान्होजी आंग्रेंच्या काळात सुवर्णदुर्गाचे महत्त्व खूप वाढले. कान्होजीनंतर या किल्ल्याचा ताबा तुळाजी आंग्रेंकडे आला. पण शक्तिशाली आरमारामुळे तुळाजी पेशव्यांना जुमानीसे झाले. त्यामुळे 1755 मध्ये पेशव्यांनी इंग्रजांच्या मदतीने तुळाजींचा पराभव केला. इंग्रजांनी यानंतरच्या तहात सुवर्णदुर्गाचा ताबा पेशव्यांकडे दिला. शेवटी 1818 मध्ये कर्नल कॅनेडी, कॅप्टन कॅम्बेल यांनी सुवर्णदुर्ग जिंकून इंग्रजांच्या ताब्यात आणला.
पाणी जास्त असल्यामुळे बोट थोडी इथे पाठीमागे लावले आणि त्या दगडीतनं आम्हाला सुवर्णदुर्गाच्या दरवाजापर्यंत जायचं आहे. बोटी आली समुद्राला, त्यामुळे बोट थोडीशी पुढे लावली यांनी. सहसा जो आवटी असते त्या बोट इथे लागतात, इथे त्याची जागा आहे. आणि आता भरती असल्यामुळे आपल्याला तिकडे उतरवलं, तिथून आपल्याला चालत यायला लागलं. असं आल्या आल्या आपल्याला इथे एक परकोट दिसतो, जो आता पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे. आणि हाच रस्ता आपल्याला पुढे सुवर्णदुर्गाच्या महादरवाजाकडे घेऊन जातो. हे सगळे बघू शकतो आपण ते परकोटाची तटबंदी आहे. दोन भव्य असे बुरुज सुवर्णदुर्गाचे. सुवर्णदुर्गाच्या महादरवाजाला जायची वाट इथे घोड्याला पाणी पियायचं दिसतंय. हे सुवर्णदुर्गाचे दोन भव्य बुरुज. सुवर्णदुर्गाचा महादरवाजा, महादरवाजावरच आपल्याला शेती हनुमानाची मूर्ती दिसते. आणि हे जुन्या जेट्टीला बोटी लावायचे हे काही जुन्या जेट्टीचे अवशेष आहेत. विमान एक गोमुख ठेवलेलं आहे दरवाजावर, कासवाचं शिल्प आहे दरवाजाच्या खाली आणि हा महादरवाजा.
महादरवाजातून आतमध्ये आलो, आपल्याला पहारेकरांच्या देवड्या लागतात, प्रशस्त अशा पहारेकरांच्या देवड्या. ही देवडी खूप जास्तच प्रशस्त आहे. आतमध्ये राहण्यासाठी खोली आहे. सुवर्णदुर्गाच्या पहिल्या बुरुजावर, महादरवाजाच्या बुरुजावर जाण्याची वाट आहे, पायऱ्या आहेत आणि आपण महादरवाजावर पोहोचतो. महादरवाजाचा बुरुज, हा महादरवाजा संपूर्ण सुवर्णदुर्गा नदीच्या टप्प्यात येतो. असं पाहिजे तर तटबंदीवरनच चालत चालत फिरू शकतो. तसं बघायला गेलं तर सुवर्णदुर्गावर आता काही जास्त अवशेष तसे नाही आहेत. काही पडक्या वाड्यांचे अवशेष आहेत, काही तळी आहेत, महादरवाजा आहे, एवढेच काही ते अवशेष आहेत. कान्होजी आंग्रेंच्या पराक्रमाची साक्ष देणारा हा दुर्ग आहे. हे पहिलंच इथे महादरवाजाजवळ मोठे पाण्याचा टाका आहे खोली आणि त्याला तटबंदी केलेली आहे. इथे हे पडक्या वाड्याचे अवशेष आहेत. इथे एक देवाचा मुखवटा ठेवलेला आहे. सुवर्णदुर्गाची तटबंदी अजून पूर्णपणे शाबूत आहे. ही आपण बोटीने येता पण बघू शकतो आणि किल्ल्यावर आल्यावर पण ती आपल्या नजरेत भरते. सुवर्णदुर्ग बघण्यासारखं काय आहे तर त्याची तटबंदी. तटबंदी ही अजूनही शाबूत आहे. ही जी दगडांची वाट आहे ही ॲक्च्युली ही खरं तर आपल्याला इथे किल्ल्यावर नाही फिरवत, ही अशी वाड्यापर्यंत घेऊन येते. हा कदाचित किल्लेदाराचा वाडा असावा किंवा कान्होजी आंग्र्यांचा वाडा असावा.
प्रशस्त असा वाडा आहे. किल्ल्यावर बाकी तर काही जास्त अवशेष नाही आहेत तसे. आपण फिरूया तटबंदीवरनं. तटबंदी अजूनही पूर्णपणे शाबूत आहे. थोडंफार जे काही काळानुरूप नुकसान झालंय तेवढंच झालंय. तटबंदीवर ठिकठिकाणी जंग्या आणि खिडक्या आहेत. तोफांचा मारा करण्यासाठी खिडक्याही आहेत तटबंदीवर ठिकठिकाणी. किल्ल्यावर एकही तोफ दिसत नाही. तोफ सध्या तरी काही दिसत नाही. कदाचित तोफा उचलून गावामध्ये नेल्या असल्या गावात, कारण का काही तोफा आपल्याला दिसतात देवळाजवळ, मंदिराबाहेर ठेवलेल्या किंवा चौका चौकात काही छोट्या छोट्या तोफा दिसतात आपल्याला प्रवास करताना. ते किल्ल्याचा चोर दरवाजा जो समुद्राच्या साईड बाजूने निघतो. एक मिनिट.
या तुम्ही निवांत.
इथे हे कदाचित बांधीव तळ असावं. आता ते पूर्णपणे बुजलेलं आहे. आपण आता आलो होतो सुवर्णदुर्गाच्या तटबंदीवर. सुवर्णदुर्गाची तटबंदी आहे. तटबंदीवर फांजी आहे, खूप मोठी फांजी आहे. त्या फांजीवरून जो एक बैलगाडी आरामात जाऊ शकते एवढी मोठी फांजी आहे सुवर्णदुर्गाच्या तटबंदीला. त्या तटबंदीवरून आपण पूर्ण गडाला एक फेरी मारू शकतो. आपल्याला तसं बोटीवाले फक्त अर्धा तासच देतात फिरायला. प्रायव्हेट बोट केली तर कदाचित जास्त वेळ देतील. ज्या शेअरिंगवाल्या बोट आहेत त्या फक्त अर्धा तासच देतात, त्यामुळे आपण अर्ध्या तासात आपल्याला किल्ला हा पूर्ण बघायला लागतो. पूर्ण तटबंदी सुवर्णदुर्गाची अजूनही शाबूत आहे. हे पण गड बोटीतनं येतानाही पाहू शकतो आणि असं तटबंदीवर फिरतानाही पाहू शकतो. तटबंदीवरून उतरायला अशा ठिकठिकाणी ते अशा पायऱ्या केलेल्या आहेत खाली उतरायला. आणि तटबंदीवर, पूर्ण तटबंदीवर जंग्या आणि खिडक्या, तोफांचा मारा करण्यासाठी खिडक्या, शत्रूवर नजर ठेवण्यासाठी जंग्या, शत्रूवर मारा करण्यासाठी बंदुकीने, भाल्याने, गरम तेल ओतण्यासाठी जंग्या आणि या अशा तोफांचा मारा करण्यासाठी खिडक्या केलेल्या आहेत.
हा पूर्ण सुवर्णदुर्ग. ही खिडकी आणि इथे बुरुजावर एक तोफ पडलेली आहे. हा सुवर्णदुर्गाचा एक बुरुज आहे संपूर्ण तटबंदीतला तोफ. पुढे आल्यावर जी फांजी आहे ती छोटी होऊन जाते, जिथे मग आपण घोडागाडी, सॉरी बैलगाडी वगैरे काही आणू नाही शकत. एक तरी सुद्धा एक माणूस आरामात चालू शकतो एवढी मोठी फांजी आहे. तिथे मागे जी फांजी होती ती खूप मोठी होती, त्याच्यावरून एक बैलगाडी आरामात चालू शकत होती, एवढी मोठी ती जागा होती. म्हणजे जस्ट बैलगाडी चालत असेल नाही चालत असेल माहिती नाही, आपल्याला अंदाज यावा म्हणून मी सांगतोय. इथे जी आहे ही फांजी ही व्यवस्थित आहे, पण इथून एक किंवा दोन माणसं चालू शकतात एवढीच मोठी आहे, जास्त मोठी नाहीये. बुरुज, अजून एक बुरुज, असे खूप बुरुज सुवर्णदुर्गावर आहेत, आपल्याला बघायला आपण बघू शकतो ते. काही वास्तूचे अवशेष दिसतात, त्याच्यावर आता सगळं झाड उगवलंय. तिथे आपल्याला बघू शकतो की तटबंदीच्या खोलीमध्ये जायला दरवाजा आहे, त्याजवळ एक खोली आहे, बुरुजामध्ये खोली आहे, त्या बुरुजामध्ये खोलीमध्ये जायला वाट आहे, दरवाजा आहे. सुवर्णदुर्गाचा समुद्राकडचा बुरुज. इथे आपण बघू शकतो की इथे तिन्ही साईडला खिडक्या केलेल्या आहेत तोफेचा मारा करण्यासाठी, बघू शकतो. आणि इथे एक महत्वाची गोष्ट म्हणजे त्या काळी वीज वगैरे नव्हती, सो रात्री पहारा करण्यासाठी मावळ्यांना मशाली उजेडासाठी मशाली लावण्यासाठी ही जागा आहे. मशाली लावण्यासाठी कोकणी सदृश्य, कोकणी टाईप जागा. आणि हे इथे बघू शकतो आपण, जसं मी मगाशी सांगितलं की जी सपाटी केलेली आहे, दगड तासून गुळगुळीत केलेला आहे, तो कशासाठी केलेला आहे ते नक्की त्याचं प्रयोजन कळत नाही, पण पूर्ण जवळपास अर्ध्या सुवर्णदुर्गाला असा हा दगड तासून पूर्णपणे गुळगुळीत केलेला आहे. कदाचित मी कुठेतरी असं वाचलेलं आहे की सुवर्णदुर्गावर बोट बांधणीचा कारखाना होता, बोट दुरुस्तीसाठीचा कारखाना होता मराठ्यांचा, आंग्र्यांचा, तर त्या बोट दुरुस्ती इथे होत असाव्या हा अंदाज आहे. आपण घरी गेल्यावर मी पुस्तक वाचीन, त्याच्यातून कळेलच. ती दिसत होती ती दुसऱ्या बाजूने. आपल्याकडे खरं तर किल्ला फिरायला 1-2 तास तरी पाहिजेत, पण आपल्याला बोटवाल्याने फक्त अर्धा तास दिले, त्यामुळे आपण घाईघाईत हा किल्ला बघतो. तसा हा किल्ला खूप मोठा आहे, खूप मोठा म्हणजे एवढाही मोठा नाही राजगड रायगड सारखा किंवा सिंधुदुर्ग सारखा, पण आहे एक मध्यम आकाराचा किल्ला आहे. आणि किल्ला बघायला आपल्याला कमीत कमी एक ते 1.5 तास तरी पाहिजेच. आता किल्ल्यावर त्यावेळेला खूप बांधकाम असेल, आता किल्ल्यावर पूर्ण सगळीकडे बोरीची झाडं उगवली आहेत, सगळीकडे बोरीची झाडं आहेत, बोराची झाडं आहेत सगळीकडे. दुर्गाची रक्षक समोर गड आपल्याला तिन्ही दिसत आहेत. हा इकडे गोवा दुर्ग, कनकदुर्ग, फतेगड, तिन्ही सुवर्णदुर्गाची रक्षक दुर्ग आपल्याला दिसत आहेत. या गडांची रचना अशी केलेली आहे की समजा समुद्राकडून जर काही हमला झाला तर सुवर्णदुर्ग पहिले आहे, त्यांना मागून हे तीन गडातनं रसद पुरवठा, दारुगोळा पुरवठा होईल. आणि समजा जमिनीकडून हमला झाला तर ते तीन दुर्ग, गोवा दुर्ग, फतेहगड, कनकदुर्ग समोर आहेत आणि त्यांना सुवर्णदुर्गाकडून सगळा साधन सामुग्रीचा, अन्नसाठ्याचा पुरवठा होईल. अशा गडांची रचना आपण केलेली बघू शकतो. हे चारही दुर्ग एकमेकांना पूरक असे दुर्ग आहेत, एकमेकांचे संरक्षक दुर्ग आहेत. त्यातला मेन महत्वाचा दुर्ग म्हणजे सुवर्णदुर्ग आणि त्याच्या संरक्षणासाठी जे बांधलेले आहेत ते समोर आपल्याला जे दिसत आहेत गोवा दुर्ग, फतेहगड आणि कनकदुर्ग. ते तिन्ही दुर्ग आपण जमिनीच्या वाटेने जाऊ शकतो, पण सुवर्णदुर्गाला यायला आपल्याला बोट लागते. सुवर्णदुर्गाच्या जेटीवरनं, हरण्याच्या जेटीवरनं आपल्याला बोटी मिळतात, शेअर बोटी आहेत त्या. पर माणसी 200-200 रुपये घेतात येऊन जाऊन. यायला 10 ते 15 मिनिटं, जायला 10 ते 15 मिनिटं आणि किल्ला बघायला ते आपल्याला अर्धा तास देतात. असं ते पूर्ण एक तासाचे 200 रुपये घेतात. आपण जर प्रायव्हेट बोट केली, आपली खाजगी बोट केली तर आपल्याला जास्त वेळ मिळू शकतो किल्ला बघायला. ते किती पैसे घेतात ते एक जवळपास एका बोटीचे 2000 रुपये बोटच्या आसपास काहीतरी घेतात. जर आपण खाजगी बोट केली तर 2 ते 2,500 रुपये घेतील. मी विचारलं नाही तरी सुद्धा एक अंदाज आहे.
इथे तटबंदीत आपल्याला अजून एक तोफ दिसते. ही गोवादुर्गकडे तोंड करून ठेवलेली तोफ आहे. हा समोर जो दिसतोय तो गोवादुर्ग. त्या खिडकीतली गोवादुर्गाकडे तोंड करून ठेवलेली तोफ. आता आपण इथे परत बघू शकतो, ही तिथे जी तटबंदी होती, तिथे जी फांजी होती ती पूर्ण एक किंवा दोन माणसं एकत्र चालू शकतात एवढीच होती. पण ह्या बुरुजावर आल्यावर परत फांजी आहे ती मोठी झाली आहे. जवळपास एक बैलगाडी आरामात, एक अंदाजा लावण्यासाठी एक बैलगाडी आरामात त्यावरनं जाऊ शकते, एवढी मोठी फांजी आहे. फांजी म्हणजे काय, तर तटबंदीवरून फिरण्याची जी जागा असते तिला फांजी बोलतात. ही आपल्या यांना बोलतात जंग्या. आणि ह्याच्यापेक्षा ज्या मोठ्या असतात, ज्या तोफेचा मारा करण्यासाठी असतात, त्यांना म्हणतात, त्यांना नाव आहे खिडक्या. ह्याच्यातून तोफेचा मारा केला जातो. या जंग्यातनं जो आहे, या जंग्यातनं जर तटबंदीला शत्रूचा हमला झाला आणि तटबंदीला जर शत्रू भिडलास तर त्याच्यावर गरम तेल ओतता येतं. त्यावेळेला ठासणीच्या ज्या मोठ्या नळीच्या बंदुका असायच्या त्या बंदुकीने हमला करता येतो, किंवा भाला फेकून त्याला मारता येतो, किंवा त्यावेळेला धनुष्यबाण होते, धनुष्यबाणाने बाण मारता येतो. त्याचा फायदा असा होतो की शत्रूला आपण दिसत नाही, शत्रूपासून आपलं, शत्रूच्या वारापासून आपलं संरक्षण होतं, पण शत्रूवर आपण हमला करू शकतो. बघू शकतो सुवर्णदुर्गावर अजून एक पाण्याचा साठा, विहीर सारखं हे खोदलेलं आहे, बांधकाम आहे, पूर्ण बांधकाम केलेली विहीर आहे. त्याच्याच बाजूला आपण वाड्याचे काही अवशेष बघू शकतो. आणि आपण आता पूर्ण इथे एक झेंड्याचं, सुवर्णदुर्गावरील झेंडा हा आत्ता लावलेला आहे, बुरुज आहे अजून एक. आणि आता आपण पूर्ण सुवर्णदुर्गाला फेरी मारून इथून पुन्हा महादरवाजावर आलेलो आहे. हा इथे समोर महादरवाजा बघू शकतो की इथे पूर्ण तटबंदीला खिडक्या, जंग्या, ठिकठिकाणी शत्रूवर हमला करण्यासाठी खिडक्या आणि जंग्या केलेल्या आहेत. जंग्यांना खिडक्याचा उपयोग मी मागे सांगितलाच. त्या काळात आता काही अवशेष नसले तरी त्या काळात त्या गडावर खूप वस्ती असणार. पाण्याच्या साठ्यावरून आपण अंदाजा लावू शकतो आणि खूप गड हा खूप महत्वाचा असणार. फिरलो ते महादरवाजाच्या समोरची बाजू, म्हणजेच आपण जर उभा राहिलो तर डावीकडची बाजू आपण बघितली. आता आपण उजवीकडची बाजू बघू. उजवीकडच्या बाजूकडे खूप झाडी आहेत, त्यामुळे या साईडला जास्त कोण फिरत नाही तसं. ते खूप झाडी आहे. इथे मगाशी जी मी मुखवटा दाखवला तोही उजवीकडच्या बाजूलाच होता. इथे काही असे घराचे अवशेष दिसतात, तटबंदी आहे. ही बोरीची झाडं जशी मी बोललोय बघा, सगळी बोरं खाली पडली आहेत सुकलेली.
ते पुन्हा एक पाण्याचं तळ आहे, मोठं दोन आहेत खरं तर, मोठं तळ आहे. एक तिथे विहीर, एक इथे. हे हा गडाच्या उजवीकडची बाजू आहे. तटबंदी ठिकाणी आपल्याला खोल्याही केलेल्या बघू शकतो. आता वेळेच्या अभावी मला दाखवता येत नाहीयेत, पण तुम्ही कधी आलात तर ते आवर्जून बघा. एक खोली मी दाखवतो, चला एक खोली आपण बघूच आणि पटकन मग आपला परतीचा प्रवास सुरू करू, कारण का आपला बोटवाला आवाज देतोय खालून. त्या तिथे तलावापासून अजून थोडं पुढे आल्यावर अजून एक इथे तलाव आहे. जसं मी बोललो इथे पाण्याचा साठा खूप आहे, त्याच्यामुळे इथे वस्ती खूप असणार. आता जसं मी बोललो की इथे तटबंदीत ठिकाणी खोल्या केलेल्या आहेत, त्या साईडला गडाच्या डावीकडे एक खोली होती, ते मध्ये एक खोली होती आणि ही इथे पूर्वी उजवीकडे जो बुरुज आहे तटबंदी आहे त्याच्यात ही एक खोली आहे गडावर. तर नक्की कशासाठी आहे ते प्रयोजन काही कळत नाही, पण ही प्रशस्त अशी खोली आहे. आणि आता आपला फोन आलेला, मला बोटवाला बोलवतोय, सो आपण आता परत जातोय. हा सुवर्णदुर्ग, सुवर्णदुर्गाची ही समुद्राच्या साईड बाजूची तटबंदी. तसं सुवर्णदुर्ग चारी साईडने समुद्रानेच वेढलेला आहे. बेटावरचा जलदुर्ग आहे. आपण जिथून बोटीने उतरतो, बोटीत चढतो त्या साईडची तटबंदी आहे. बाहेरच्या साईडने बघू शकतो आपण की ठिकठिकाणी आपल्याला खिडक्या, प्रोफेसरच्या खिडक्या आणि जंग्या दिसत आहेत. या झाडावर कावळ्यांनी खूप घरटी केलेली आहे.
1660 मध्ये स्वराज्यात दाखल झालेला हा जलदुर्ग 1818 पर्यंत म्हणजे इंग्रजांचे राज्य येईपर्यंत स्वराज्यातच राहिला. पण इसवी सन 1688 मध्ये सुवर्णदुर्गाभोवती मोगली वावटळ येऊन घोंघावू लागले. हे वादळ परतवण्याच्या प्रयत्नात मराठ्यांच्या आरमाराच्या इतिहासात कान्होजी आंग्रे नावाच्या नव्या युगाचा प्रारंभ झाला व खऱ्या अर्थाने मराठी आरमाराच्या विजयी रथाचे अश्व कोकणाच्या किनारपट्टीवर वेगाने दौडू लागले. हा मोठा रंजक प्रसंग आपणास समजून घ्यायचा असल्यास इतिहासाची पाने पुनश्च पलटावी लागतात. भर समुद्रातील सुवर्णदुर्गास इसवी सन 1688 मध्ये मोगल सरदार सिद्दी कासिमने वेढा टाकला होता. तिन्ही बाजूने मोगली आरमार व जमिनीच्या बाजूने भक्कम सैन्याची फळी उभी करून सिद्दीने सुवर्णदुर्गाची नाकेबंदी केली.
यावेळी सुवर्णदुर्गाचा किल्लेदार होता अचलोजी मोहिते. सिद्दीने या वेढ्याबरोबरच खासा किल्लेदारच गळाला लागतो का काय याची चाचपणी सुरू केली व त्याच्या या प्रयत्नांना लवकरच यश येऊन खासा किल्लेदार अचलोजी मोहितेच मोगलांना फितूर झाला. त्याने वाटीवाटी करून सुवर्णदुर्ग सिद्ध्याच्या ताब्यात द्यायची तयारी सुरू केली. पण ही गोष्ट किल्ल्यातील एक स्वराज्यनिष्ठ तरुणाला मान्य नव्हती. त्याने रातोरात आपल्या गडावरील सहकाऱ्यांना विश्वासात घेऊन किल्लेदाराला कैद करून सुवर्णदुर्गाचा ताबा स्वतःकडे घेतला व मोगलांपुढे नवे आव्हान उभे केले. या निर्धास्त वीराचे नाव होते कान्होजी आंग्रे. कान्होजींनी सरळ किल्ल्याबाहेर पडून मुघलांवर हल्ला केला, पण तो साफ फसला. कान्होजी आपल्या निवडक सहकाऱ्यांसह मोगलांच्या कैदेत पडले. पण कैदेत स्वस्थ राहतील ते कान्होजी कसले. त्यांनी या कैदेतून शिताफीने सुटका करून घेऊन सुवर्णदुर्गाच्या दर्यात झेप घेतली. हा वीर झपाटल्यासारखा पोहत किल्ल्यात परतला व परत किल्ल्यातील मराठी सैन्यात लढण्याचे स्फुरण चेतवले. पावसाळा तोंडावर आहे व त्यात सिद्दीचा वेढा टिकणार नाही हे कान्होजी जाणून होते. मराठ्यांनी डोळ्यात तेल घालून रात्रंदिवस पहारा करून वेढा जितका लांबवता येईल तितका लांबवला. मग सिद्दीलाही मराठ्यांच्या या चिवट धोरणापुढे सुवर्णदुर्ग वेढ्याचे काही खरे वाटेना व मग त्याने लगेच हा वेढा उठवून पुढे कूच केले. भविष्यात समुद्रावरील शिवाजी असे संबोधल्या गेलेल्या कान्होजींच्या मराठी आरमारातील कारकिर्दीची सुरुवात अशा प्रकारे सुवर्णदुर्गाने मराठ्यांच्या इतिहासात सुवर्णांकित करून ठेवली आहे.